नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता हॉलमध्ये सुधाकर भाऊ आजी बसलेले असतात, निरूपाही तिकडेच असते. तेव्हा आता आजी सुधाकर भाऊंना व्यायाम कसा करायचा, रोज सकाळी कसा श्वास सोडायचा, मोठा श्वास कसा घ्यायचा हे सगळं काही शिकवत असतात. तेव्हा आता निरूपा ही आजीने सांगितल्याप्रमाणे करून बघत असते. तेव्हा लगेच आता आजी निरूपाला म्हणू लागते, अगं निरूपा, खरं तर असले व्यायाम तू शिकून घ्यायला पाहिजे, कारण सुधाला रोज तू करायला सांगितले पाहिजे. आता त्याची तब्येत ठीक असायला हवी की नाही, त्यामुळे त्याला असले व्यायाम करायलाच पाहिजे. आणि निरूपा हे समजा तू करून घ्यायचे त्याच्याकडनं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ठीक आहे सासूबाई, मी शिकून घेईन. तेवढ्यात आता मीरा सगळ्यांसाठी चहा घेऊन येते. त्याच वेळेस आता मीरा चहा ठेवून तिथनं निघणार, तेच आजी म्हणू लागते, अगं मीरा थांब की, मला एक विचारायचं होतं. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, अरे सुधा, एवढं समद घडलं पण मी एक विचारायचे विसरलेस की, अरे तू एवढा आजारी कसा पडला, काय झालं होतं सुधा, नेमकं असं काय घडलं होतं, असे आता आजी विचारू लागते. आजीने असं विचारताच आता निरूपाला तर धक्काच बसतो. आता मात्र आजी सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अरे सुधा सांग की असं काय घडलं होतं ज्यामुळे तुला एवढं मोठं दुखणं झालं. तेव्हा सुधाकर भाऊंना लगेच आठवतं की कसं निरूपाने सुजित कुमारकडे घर गहाण ठेवलेलं असतं आणि त्या सुजित कुमारने नको नको ते बोलून कितीतरी त्रास दिलेला असतो. मग सगळ्यांनी सह्या केल्यानंतरच निरूपाला घरी सोडलेलं असतं आणि घरी सोडल्यानंतर घरी येऊन किती भांडण तंटे झालेले असतात हे सगळे काही क्षण सुधाकर भाऊंना आठवू लागतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कुठे काय आई, काहीच नाही. त्यावर लगेच आता सुधाकर भाऊ निरूपाकडे बघत असतात. निरूपा ही आता सुधाकर भाऊंना खुणावत असते. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सुधा, निरूपा, काय चालू आहे तुम्हा दोघांचं, एकमेकांकडे का बघताय तसे, खरं खरं सांगा असं काय घडलं होतं मला कळायला हवं. मीराही आता गप्पा बसूनच असते. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, मीरा तू सांग बरं. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, ही फुलवाली ना माझ्या जीवावरच उठली नुसती, आता सगळं खरं खरं सांगून मोकळी होईल, हिला तर मला बोलणे बसवायला खूपच मजा येते, हो की नाही. आता निरूपा घाबरलेली असते. आता जर मीराने माझं भांडं फोडलं तर सासूबाई मला खूप खूप बोलतील. तेवढ्यात आता लगेच निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो जाऊ द्या ना, जे व्हायचं असतं ते होतंच, आता झालेल्या गोष्टीला आपण काय करणार आहे, हे बघा आपण ते सोडून देऊया, चला बरं आवरायचं आहे की नाही आपल्याला. तेवढ्यात आता लगेच मीरा म्हणू लागते, हो आजी, हे बघा माणसाला काम, ताणतणाव या गोष्टीमुळे थोडासा त्रास होतोच आणि त्यामुळेच बाबांना हे दुखणं झालं ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो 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 अगदी बरोबर सासूबाई, असंच झालं. त्यावर आता आजी म्हणू लागते, ठीक आहे, मला वाटलं की दुसरंच काहीतरी झालं होतं की काय. तेवढ्यात आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं आई मला हे समज कळलं नाही. अगं एवढं मोठं हॉस्पिटल, एवढे भारी भारी डॉक्टर, एवढं समजा कसं केलं, कसे पैसे जमा केले तुम्ही समद्यांनी एवढे? तेव्हा आजी मला लागते, अरे सुधा, मी तीन लाख रुपये दिले आणि वरचे पाच लाख जे होते ते सत्याने जमा केले. आता सुधाकर भाऊंना तर प्रश्न पडतो, काय सत्याने पाच लाख रुपये जमा केले? कसे केले सत्याने पाच लाख रुपये जमा? आजी आता मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस आता मीराला काय बोलावं काही सुचत नाही. तेव्हा तिला सत्याचं बोलणं आठवतं, धूमकेतू काय बी झालं तरी बापाला समजता कामा नये की मी माझी गाडी विकून त्याच्या दवाखान्याचे पैसे भरलेत. हे जर बापाला समजलं तर तो खचून जाईल. प्लीज धूमकेतू काय बी करून हे समजू देऊ नको. तर आता मीरानेही सत्याला प्रॉमिस दिलेलं असतं. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा सांग की कुठनं आणले सत्यजितने एवढे पैसे? तेव्हा लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, आता हा सत्यजित पनोती पुन्हा हिरो होणार आणि यांच्या नजरेत अजून उठणार, कारण यां त्यानेच यांचं समज केलं आहे ना, समदे पैसे त्यानेच जमा केले होते ना. आणि माझा पंकज त्याला एक फुटकी कवडी देता आली नाही. मला ना या पंकजचा खूप राग येतो. तेवढ्यात आता मीरा लगेच विषय बदलण्याचा प्रयत्न करते. त्यावरती आजी आणि सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बाबा अहो आजी तुम्ही कसल्या गप्पा घर घेऊन बसला तिकडच्या तिकडच्या, अहो चला की पटकन, आज आपल्याला रंगपंचमी खेळायची की नाही, चला पटकन, बाहेर सगळी तयारी चालू आहे, इथे काय गप्पा मारत बसलोय आपण. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा पण नेमकं एवढे पैसे कुठनं आणले सांग की आम्हाला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बाबा बाबा त्या सगळ्या गोष्टी आपण नंतर करूया, चला ना आता प्लीज, तुम्हाला चहा घ्यायचा आहे की नाही अजून, चला बरं पटकन. आता लगेच मीरा तिथनं बाबांना उठवते आणि बाहेर जायला सांगते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ तिथनं बाहेर जातात. तेव्हा मीरा आता त्यांची जी चटई असते ती उचलत असते. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, सासूबाई तुम्हाला माहिती आहे मला रंग खेळायला खूप आवडतात तो, कधी एकदा रंग खेळायला सुरुवात करेन ना असं झालं आहे सासूबाई, खरंच मला खूप रंग खेळायचे आज बरं का. त्यावर आजी म्हणू लागते, खरंच निरूपा तुला एवढी घाई झाली रंग खेळायची? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो सासूबाई. त्यावर लगेच आजी म्हणू लागते, हो ना, मग एक काम कर, किचनमध्ये जेवढी काही कामं राहिलीत ना तेवढी कामं तू आणि तुझ्या सुनेने करायची बरं का निरूपा. त्यावर निरूपा म्हणू लागते, काय मी? तेव्हा आजी म्हणू लागते, हो तू नाही तर मग कोण, मी करू का? त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही नाही तुम्ही कशाला करता. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग पटपट रंग खेळायचे असेल तर तुला आणि तुझ्या त्या देविकाला ही सगळी कामं आवरावी लागेल, मीराला आणि मला दुसरी कामं आहेत, त्यामुळे मीरा चल पटकन आपण बाकीची कामं करून घेऊया. आता लगेच आजी आणि मीरा तिथनं निघून जातात. निरूपाला मात्र खूपच राग येतो, ती रागानेच आता मीराकडे बघत असते. तर त्यानंतर इथे आता रूममध्ये देविका पार्लरमधनं आलेली असते. आता तिने आपल्या पर्समध्ये गोळ्या आणलेल्या असतात. ती पटकन आपली पर्स उघडते आणि त्यात त्या पुडीत ज्या गोळ्या बांधलेल्या असतात त्या गोळ्या हातात धरते आणि मग लागते, अरे बापरे, या गोळ्या आता खूपच काम करणार. मीरा सारखी सगळ्यांपुढे पुढे करत असते ना, आता बघ सगळ्यांच्या नजरेतून कशी उतरशील. या गोळ्या एकदा का तुझ्या पोटात गेल्या की तुझं काम झालंच म्हणून समज. असे म्हणून आता देविका खूपच खुश झालेली असते. तर तेवढ्यात आता निरूपा आता देविकाला जोरजोरात आवाज देऊ लागते. देविका आता पटकन ते कागदातल्या ज्या गोळ्या असतात त्या बांधून ठेवते आणि लपवते. त्याच वेळेस आता इकडे हॉलमध्ये सत्यजित आणि रवी दोघेही मस्त आता मसाला दूध बनवत असतात. त्यात काजू, बदाम, मनुके सगळं काही सत्या टाकत असतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, दादा खूप भारी व्हायला पाहिजे, आपल्याला खरंच खूप मजा करायची. तेव्हा सत्या म्हणू लागतो, भारीच होणार की. तेवढ्यात आता आजी मात्र त्या दोघांकडे एकटक बघत असते. त्याच वेळेस आता लगेच निरूपा हॉलमध्ये येते. तेवढ्यात ती देविकाला आवाज देत असतानाच देविकाही येते आणि म्हणू लागते, काय झालं आई? त्यावर आता निरूपा म्हणू लागते, अगं देविका अजून तू तयार झाली नाही, तोच ड्रेस घातलाय, अगं एवढा भारी ड्रेस घालून कसा रंग खेळणार तू? त्यावर देविका म्हणू लागते, हे बघा आई, मी पाच मिनिटात रेडी होऊन येतेच, आलेच मी. तेवढ्यात लगेच आता घाईघाईतच सुधाकर भाऊ रूममधनं बाहेर येतात आणि म्हणू लागतात, सत्यजित आई अगं आवरलं की नाही, चला बरं पटकन, चला रंग खेळायचीत की नाही, असे म्हणून घाईघाईतच निघालेले असतात. तेव्हा सत्य उठतो आणि आपल्या बापाजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए बाप अरे वेडा झालास की काय तू, अरे काय लहान पोरांसारखं इकडे तिकडे पळापळ चालवली, जा रूममध्ये आराम कर पटकन. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित असं काय करतोय, अरे मला बी रंग खेळायचेत की रे, एवढी समधी तयारी केली, मग मला बी येऊ दे की, मी नाही घरात थांबणार. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ बाप तुला रंग खेळायचेत ना तू खेळ, पण यंदा नाही, पुढच्या वर्षी तू ठणठणीत बरा होशील ना तेव्हा तुला रंग खेळता येईल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित असं काय करायलाय रे, अरे मी एकदम ठणठणीत बरा आहे, हे बघ ना मी चांगला आहे, मला येऊ दे की रे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बाप जमणार नाही म्हणजे नाही, तू जोपर्यंत चांगला ठणठणीत बरा होत नाही तोपर्यंत मी तुला घराबाहेर पडू देणार नाही. त्यावर आता आजी मात्र त्या दोघांकडे बघून हसत असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, बाबा तुम्ही पण ना. मग लगेच सुधाकर भाऊ आजीला म्हणू लागतात, अगं आई बघ ना गं, हा सत्यजित मला कुठेच जाऊ देत नाही, आता मला बी रंग खेळायचेत ना गं. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या अरे हुशार असेल ना तो तर तो लवकर बरा होईल, तू नको काळजी घेऊ. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी अगं तू बरोबर बोलते, पण बापाला एवढ्या लवकर बाहेर जाऊ मी नाही देणार, हे बघ तिकडे नागाने धडपड करेल, ताणतणाव होईल, त्यापेक्षा तो घरातच आराम करेल. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्यजित तो तिकडे येऊन काय करणार आहे, थोडासा रंग लावेल सगळ्यांना आणि बसून तुमची मजा बघेल, पोरं कशी रंग खेळतात हे बघून त्यालाही खूप आनंद होईल ना, आणि घरात एकटा बसून तो बोर होईल, त्यापेक्षा तिथे बसेल आणि रंग खेळताना बघेल, काय होणार आहे, अरे उलट या सगळ्यामुळे त्याला बरं वाटेल, येऊ दे त्याला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे आजी तू म्हणतेस ना तर मी बापाला येऊ देतोय. तेवढ्यात आजी म्हणू लागते, सुधा तू इथे बैस सोफ्यावरती, मी आलेच आतमधनं. आजी आतमध्ये निघून जाते. तेवढ्यात आता लगेच देविका म्हणू लागते, आई मीही रेडी होऊन येते. तेवढ्यात पंकज म्हणू लागतो, देविका तू ये तयार होऊन आणि जा होळी खेळायला.
मला नाही आवडत हे रंग वगैरे खेळायला. कोणी मला रंग लावलेला मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी तर घरातच बसून आराम करणार आहे. तेव्हा लगेच देविकाला मात्र राग येतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो हो फुसक्या, अरे तू कशाला येशील रंग खेळायला, तुझे रंग उधळून तर आधीच झाले ना, आणि त्यातल्या त्यात आता तर तुझं भिंगही फुटलंय, त्यामुळे रंग खेळण्याची मजाच नाही राहिली ना तुझ्याकडे. बरं झालं नको येऊस तू, तसेही आमचे रंग उडून जातील ना तुझ्यामुळे, त्यापेक्षा तू घरातच थांब. तेव्हा देविकाला मात्र राग येतो, ती सत्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, ए सत्या, उगाच पंकजला काही बोलायचं नाही हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी काय चुकीचं बोललो, रंग उधळून झाले म्हणून तर तुझा हा फुसका रंग खेळायला येत नाही ना. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ सत्या, माझा पंकज रंग खेळायला येणार म्हणजे येणार आणि त्याला मी रंग लावणार. तेव्हा पंकज मात्र देविकाकडे बघू लागतो. त्यावर देविका म्हणू लागते, बेबी प्लीज माझ्यासाठी चल ना रे, प्लीज बेबी. तेव्हा पंकज म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे बेबी, मी यायला तयार आहे. त्यावर आता देविका म्हणू लागते, thank you बाबू. आता मात्र सत्या तर खूपच जोरात हसू लागतो. तेव्हा तो रवीला म्हणू लागतो, रव्या या बबडीच्या बाबूला ना आपण असा रंग घोळसू ना त्याचे बेहाल करून टाकू. आता रवी आणि सत्यजित दोघेही हसत असतात. तेवढ्यात लगेच आजी इकडे मीराच्या रूममध्ये येते आणि आता मीराही तयार झालेली असते. आजी आता मीराच्या केसांना तेल लावून देत असते. तेवढ्यात आता सत्यजित आता रूममध्ये येतो आणि बघतो तर आता धूमकेतू मस्त डोळे झाकून बसलेली असते आणि आजी आता मस्त तिच्या केसांची मालिश करत असते. तेव्हा लगेच सत्या मात्र धूमकेतूकडे एकटक बघू लागतो. मीरा खूपच छान दिसत असते. तेवढ्यात आता मीरा डोळे उघडून बघते तर सत्यजित तिला समोर दिसतो. त्यावर आता लगेच सत्यजित म्हणू लागतो, धूमकेतू माझे कपडे कुठे, तू माझे कपडे काढून ठेवले की नाही? मीरा म्हणू लागते, हो ठेवले की, हे बघा इकडे आहे इकडे. आता सत्या मात्र एकटक आपल्या बायकोकडे बघत असल्यामुळे आजीला खूपच हसू येत असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू हे तर माझे जुने कपडे आणि मी होळीला जुने कपडे घालायचे. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मग होळीला कोणी नवे कपडे घालतं का, जुनेच कपडे घालायचे असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं कसं धूमकेतू, आता तू ही साडी घातली ही काही जुनी आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो अहो ही साडी लय लय जुनी आहे, लय दिवसापूर्वीची जुनी आहे ती. तेव्हा सत्या एकटक धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काय, अरे बापरे धूमकेतू खरंच जुन्या साडीत पण एवढं माणूस सुंदर दिसतो होय, अगो काय भारी दिसायली धूमकेतू तू, एकदम अशी ताज्या गुलाबासारखी लसलशी दिसायली. आता मात्र आजी तर सत्यावरती खूपच हसत असते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो काय बोलायलाय तुम्ही, अहो आजी आहे तिकडे, लक्ष आहे का तुमचं, असे म्हणून आता मीरा सत्याला खुणू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ते म्हणजे मला म्हणायचं होतं ते आजी काय करतेस ग तू? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे तुझ्या बायकोचे केस एवढे भारी आहे ना की त्याला मी तेल लावते, उगाच रंग खेळल्यानंतर तुझ्या बायकोचे एवढे सुंदर केस खराब व्हायला नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो आजी अगदी बरोबर बोलते, खरंच धूमकेतूचे केस काय भारी आहे ना, असे लांब सडक आणि काळेभोर, खरंच असं वाटतं. तेव्हा लगेच आजी मात्र जोरजोरात हसू लागते. त्याच वेळेस मीरा आता मोठाले डोळे करून सत्याकडे बघू लागते आणि काय चालू आहे तुमचं? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे बापरे, बायकोचं तर खूपच कौतुक चालतंय बाबा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही म्हणजे आजी मला तसं नव्हतं म्हणायचं ते आजी. तेव्हा आजी म्हणू लागते, आजी तर खूप म्हणायचा माझी आजी डार्लिंग आजी खूप भारी, जगात भारी, पण आता काय बाबा फक्त बायकोच भारी दिसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही आजी असलं काय बी नाही आहे, सगळ्यात भारी माझी आजीच आहे. तेव्हा आजी म्हणू लागते, गप्प बाईस, उगाच खोटू बोलू नको, इतक्या वेळ बायकोचं एवढं सगळं कौतुक चालू होतं ना, ते समजा ऐकलंय मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरं म्हातारे हे समजा काय चालू आहे तुझं सांगशील का? तेव्हा आजी म्हणू लागते, अरे खरंच रंगाने ना केस खराब होतात ना, म्हणून आधीच तेल लावून ठेवायचं, मग त्या केसांना रंग लागत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं आहे होय, मग आजे माझ्या केसांना बी तेल लाव, धूमकेतू उठ बरं मला तेल लावायचे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे. मीरा आता बाजूला होते. आता सत्या आजीजवळ बसतो. आता आजी सत्याच्या केसांना तेल लावत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी फक्त केसांनाच नाही चेहऱ्याला बी चांगलं तेल लावा, कारण आज मी यांना असा रंग लावणार आहे ना की असा चेहरा गुलाबी करून टाकणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए धूमकेतू उगाच काही बोलू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मी आधीच सांगितलंय बायकांच्या मनगटात खूपच ताकद असते, त्यामुळे आज तर मी तुम्हाला रंग लावणारच. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सोड धूमकेतू, तुझ्यात एवढी हिंमत, या सत्याला कोणी बी रंग लावू शकत नाही, खरं तर मीच तुला रंग लावून गुलाबी करणार आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मी चॅलेंज देते हा, नाही तुमच्या तोंडाला गुलाबी रंग फासून तुमचं रंगाचं बाहुलीगत सजवलं ना, तुम्हाला रंगाची बाहुली करून टाकली ना तर नावाची मीरा नाही हा. आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू मला चॅलेंज द्यायली? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आता बघाच तुम्ही. असे म्हणून मीरा आता तिथनं निघून जाते. आजी मात्र त्या दोघांवरती हसत असते. सत्या आता विचार करत असतो. त्याच वेळेस आता इकडे रवी आपल्या रूममध्ये जाऊन रियाला फोन करतो. रिया ही आता रवीच्या फोनची वाटच बघत असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, रिया मला तुझी खूप आठवण येते गं, आज मला तुला रंग लावायचा होता. तेव्हा रिया म्हणू लागते, हो रवी खरंच मलाही तुझी आठवण येते रे, मलाही तुला रंग लावायचा होता, एक काम कर रवी तू माझ्या घरी ये. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं पण मी असं कसं येऊ शकतो गं, घरात आता धुलिवंदनचा कार्यक्रम आहे ना, मग मी नाही येऊ शकत ना तुझ्याकडे. तेव्हा रिया म्हणू लागते, असं आहेस रवी तू, तुला मी म्हटलं का तू कधीच यायला तयार नसतो. आणि हे बघ रवी, मलाही तुला लाल रंग लावायचा आहे रे, प्रेमाचा रंग. तेव्हा रवी म्हणू लागतो, मलाही तुला असा गुलाबी रंग लावायचा आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, मग आता कसा लावणार रंग?
तेव्हा रवी म्हणू लागतो, ए खरंच मी सांगतो, आम्हाला तुझी आत्ता खूप आठवण येते, पण एक काम करतो मी, मी संध्याकाळी येईल तुला रंग लावायला. तेव्हा रिया म्हणू लागते, ठीक आहे मी वाट बघेन, बाय. असे म्हणून आता रिया फोन बंद करते आणि म्हणू लागते, रवी तू मला रंग लावण्याआधी मीच तुला तुझ्या घरी येऊन रंग लावणार आहे. असे म्हणून रिया आता खूप खुश होते आणि जोरजोरात हसत असताना पाठीमागनं तिचे आईबाबा येतात. आता मात्र रिया गुपचूप बसून आता आईबाबांकडे बघत असते. त्यानंतर इकडे आता सत्या मीराची समधी तयारी झालेली असते. तेव्हा निरूपा आता हॉलमध्ये तयार होऊन बसलेली असते. ती सुधाकर भाऊंना म्हणू लागते, हे बघा तुम्ही जरी एवढे रंग खेळणार नसाल ना तरी मी खूप रंग खेळणार आहे. तेवढ्यात आता देविकाही तयार होऊन येते आणि निरूपाला विचारू लागते, आई कशी दिसते मी? तेव्हा निरूपा म्हणू लागते, एकदम भारी दिसायली ग खरंच. तेवढ्यात आजी येते आणि म्हणू लागते, अगं निरूपा तू केसांना तेल लावलं नाही, अगं केस खराब होतील ना. अगं निदान तुझ्या केसांना नाही तर तुझ्या सुनेच्या केसाला तरी लावायचं. मी बघ मीराच्या केसांना कसं तेल लावून दिलंय, आता बघ तिचे केस खराब होणार नाही. अगं निरूपा तुझं जरी वय झालं असलं तरी तुझ्या सुनांचं अजून समद व्हायचंय, त्यामुळे त्यांच्या केसांची काळजी घ्यायला पाहिजे होती ना. त्यावर देविका म्हणू लागते, आजी मला जर म्हटलं असत्या तर मी बी लावून घेतलं असतं की तुमच्याकडून तेल, मला आवडलं असतं तुमच्याकडून तेल लावायला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, त्या कशाला लावतील तुला तेल, त्यांना तर फक्त त्यांची लाडकी नातसूनच दिसते ना, दुसऱ्यांना कशाला लावतील. इथे मी दिसले नाही, तू दिसली नाही, त्या आपल्याला कशाला लावतील तेल. तेव्हा लगेच देविकाला राग येतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा सणासुदीच्या आता भांडणं करत बसू नका, चला पटकन, सगळी खायची प्यायची तयारी झाली की नाही, तिकडे रंग वगैरे पिचकाऱ्या सगळं घेतलंय ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा सगळी काही तयारी झाली. तेव्हा देविका म्हणू लागते, बाबा मी फक्त एवढंच म्हटलं की मलाही लावलं असतं तेल तरी चाललं असतं, मला तर माहीत बी नव्हतं या तेलाबद्दल. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं देविका, अगं आईला वाटलं असेल की तू पार्लरवाली की नाही, मग तुला सगळं तेलाबद्दल वगैरे माहिती असेल, तू लावलं असेल म्हणून तिने तुला नसेल बोलावलं. तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघा मी माझ्या सुनेला तेल लावायला जरी नसलं बोलावलं ना तरी मी माझ्या सुनांसाठी काहीतरी आणलंय बरं का. त्यावर निरूपा म्हणू लागते, सासूबाई अहो कशाला आणलंय, आधी ज्यांच्या हॉस्पिटलचा खर्च खूप झालाय त्यात एवढ्या तंगीत आता कशाला काय आणलंय तुम्ही. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं निरूपा असं कसं, माझ्या सुनांची पहिली होळी, त्यामुळे त्यांना काहीतरी गिफ्ट द्यायलाच हवं की नाही, तुला नको आहे का निरूपा? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नको आहे मला. आता लगेच आजी म्हणू लागते, ठीक आहे बरं तुला नाही आणलं मी. त्यावर आता लगेच आजी आपल्या पिशवीतनं आता एक बॉक्स काढते. त्या बॉक्समध्ये आता सुंदर अशी सोन्याची छान नथ असते, ती मीराच्या हातात देते. मीरा मात्र खूपच खुश होते आणि म्हणू लागते, आजी एक नंबर भारी या. आता लगेच दुसरा बॉक्स काढते आणि देविकाच्या हातात देते. देविकाही खूपच खुश होते. इकडे निरूपाचं तोंड मात्र वाकडं तिकडं झालेलं असतं, कारण आता हाताने तिने आपलं गिफ्ट गमावलेलं असतं. तर मित्रांनो आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता देविकाने त्या मसाला दुधामध्ये आता त्या गोळ्या मिसळलेल्या असतात. तिने आता तीन गोळ्या तीन ग्लासमध्ये मिसळलेल्या असतात आणि आता ती मीराकडे घेऊन येते आणि मला लागते, मीरा हे घे, मी तुझ्यासाठी थंडाई आणली, पिऊन टाक, खरंच ऊन लागलं असेल ना तुला. तेव्हा मीरा आता ते थंडाई प्यायला जाणार तेच निरूपा येते आणि पटकन मीराच्या हातनं ग्लास ओढून घेते आणि मला लागते, काय गे मीरा, तुझी एवढी हिंमत, तुझी एवढी लायकी आहे का? माझी सून देविका तुला थंडाई आणून देणार आणि तू आरामात पिणार, अजिबात चालणार नाही हा, ही थंडाई मी पिणार असे म्हणून आता निरूपाने एक एक करून तीनही ग्लास संपवलेले असतात. आता मात्र या गोळ्या पिल्यानंतर निरूपा काय काय बघणार आणि अशी कशी मजा घेणार सगळे तिची ही आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.